साधना चुलीवरची misal, घास जात आहे तोंडात.
हम्म.
गेलं म्हणून सिटीला नाव Nashik पडलं.
हे एक्सप्रेस व्हर्जन आहे, म्हणजे बिझनेस.
नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता हा आहे पार्ट टू Nashik Travel व्लॉगचा. लास्ट ब्लॉगमध्ये आम्ही Nashik ला पोहोचलो, पुन्हा आमचा जो प्रवास झाला मी तुमच्याबरोबर शेअर केला. आता आम्ही पोहोचलो आहोत काळाराम टेम्पलला आणि इथे आपण हा पुढचा ब्लॉग सुरू करूया. मी जी माहिती मला देता येणं शक्य आहे ते मी देईन. इथे फोटो काढणं अलाउड नाही आहे, बाजूचा परिसर ते सगळं दाखवेन. सो ब्लॉगला सुरुवात करूया.
हे हे रामाचं मंदिर आहे, हे जे समोर दिसतंय ते झेंडा वर. तिकडचं आम्ही आता दर्शन घेऊन आलो रामाचं. आणि हा मंदिराचा परिसर आहे. इथे काही लोक पोथी वाचन करतायत. मंदिर.
आणि हा असा हा पूर्ण परिसर आहे, त्या साईडला पण एवढीच जागा आहे.
फ्रायडे ना, त्यामुळे इतकी गर्दी नाही.
हम्म.
सॅटर्डे
आणि हे काळाराम टेम्पल आहे, हे इथलं फेमस आहे का Nashik मधलं?
फेमस, महाराष्ट्रातलं फेमस आहे, Nashik काळाराम टेम्पल महाराष्ट्र.
अच्छा,
इथे अं, राम आला होता, म्हणजे राम चौदा वर्षाचा वनवास होता तेव्हा इथे पंचवटीमध्ये थांबलेले.
हे पंचवटी स्थानामधलं काळा मंदिर आहे.
हे पंचवटी हा पूर्ण एरिया पंचवटी म्हणून ओळखला जातो. त्याच्यामध्ये भरपूर सीता गुफा आहे पुढे, इथे काळाराम टेम्पल आहे, आणखी दोन तीन टेम्पल्स तो सांगत होता ना ती आहे, स्वामीनारायण टेम्पल वगैरे.
हम्म. ओके, परिसर एकदम छान आहे. आम्ही इथे उन्हात बसलोय कारण इतकं थंड म्हणजे थंड वाटतंय मला तरी, आणि मी तरी इथे उन्हात बसायला घेते.
प्रसन्न वाट.
हे किती माहिती इथे दिली आहे, तुम्ही इथे वाचू शकता. इथे आहेत I think Maruti, दोन समाधी आहेत इथे. ते ठसे मे बी ही समाधीच आहे. आणि तिकडे संतोष नाथजी महाराज त्यांची समाधी आहे. आणि ते पुढे गुरुदेव आहेत.
काय घेते रेश्मा?
आपले काळारामांची मूर्ती, राम लक्ष्मण,
आम्ही इथे आलो होतो ना काळाराम मंदिरामध्ये, इथे बाजूला दुकान आहे, तर रेश्मा इथे मूर्ती घेते.
तेवढीच आहे.
तिने शंकराची आराधना केली आणि ह्या गुफेला ओळखण्यासाठी ही पाच वडाची झाडं लावली.
ओके, अच्छा,
हे वड नंबर एक आहे,
अच्छा, पहिला
हां,
हे दोन आहे, ते समोर तीन आहे, पलीकडे चार आहे, तिकडे पाच आहे. अशी पाच वडाच्या झाडाने ह्या गावाला नाव पंचवटी दिलं.
हा पंचवटी
समोर एक्झिबिशन ते बघून एक रुपया घेत.
हं.
ह्या पर्णकुटीत ते चार महिने राहिले.
ओके.
इथून ह्या पर्णकुटीतून सीतामाई भिक्षा द्यायला पुढे जाते.
अच्छा.
तो पॉईंट पुढे आहे. लक्ष्मणाने रेखा आखलेली, ते रेखेचं स्वरूप अग्नी, अग्नीतून ती नदी झाली.
हं. हं.
हे तुम्हाला मी रस्त्याने दाखवतो. पहिले हे दर्शन घ्या अगोदर.
अच्छा. ओके, ठीक आहे.
ही लक्ष्मण रेखा आहे.
अच्छा.
ज्या वेळेला रेखा आखली त्यावेळेला अग्नी होती. सीतामय्या ती अग्नी क्रॉस करून गेली. अग्नी शांत होते, पाणी बाहेर येतं, म्हणून लक्ष्मण धारा ही निर्माण होते.
हा
अच्छा.
पांडव पण आले होते इथे वनवासाला.
हा हा
तर हनुमानाने इथे पांडवांना दर्शन दिलेलं आहे.
हा.
अच्छा.
ते प्रगट झाले, काट्यातनं बाहेर आले म्हणून नाव काट्या मारुती. त्यांची उंची साडे अकरा फुटाची. स्वयंभू मूर्ती कोणी कलाकारांनी बनवलेली नाही. आतमध्ये जाऊन दर्शन. त्या जागेतून रावण सीतेला घेऊन गेला. ज्या दिवशी घेऊन गेले त्या दिवशी बुधवार होता. बुधवारी दुपारी बारा वाजता सीतेचं हरण झालं. त्या दिवसापासून आपण आपल्या बहिणींना बुधवारी सासरी पाठवत नाही, माहेराहून सासरी जात नाही.
अच्छा.
मराठी पतीला नवरा शब्द आहे, त्याचा उलटा अर्थ रावण होतो.
अरे बाबा, हे आज कळलं.
रावण का पण असं? येस, म्हणजे मी
मी रावण नाहीये, <laughs> मला पण रावण करून टाकलं त्यांनी. <laughs>
पण असं का?
होते तशी, पण त्यांच्यात अहंकार,
हा, विद्वान होते. हा.
परम भक्त होते शंकराचे.
गर्विष्ठपणा आला.
बरं.
तर मग प्रत्येक माणसात हा अहंकार, काहीतरी इगो असतो आजच्या आपल्या याच्याप्रमाणे.
बरोबर.
म्हणजे मग आज तुम्ही यांचं काही ऐकलं नाही, हा मग तू माझं ऐकलं नाही, मी हे केलं, हा आपल्यातला अहंकार.
हं.
म्हणून तो शब्द आपल्याला पण लागू होतो.
बरोबर. बरोबर.
मध्ये जातो.
हा.
लंकाधिपती राजा रावण आहे. पाठीमागे मंदिराचं काम चालू आहे, मूर्ती दर्शनाकरता ठेवलेली आहे. पाठीमागे नदी ती लक्ष्मण रेषा जी ओलांडून इथे ती रावणाला भिक्षा द्यायला. रावण सीतेला बुधवारी दुपारी त्रेतायुगात महागशुद्ध अष्टमीला रावण घेऊन जातो. प्रत्येक मंदिरात राम, लक्ष्मण, सीता तीन देव आहे. एकटी सीता रावणाला भिक्षा वाटते, प्रत्येक ठिकाणी एकटी नाही आहे. चरण स्पर्श करा, तीर्थ घ्या, मनोकामना मागा, प्रेमाने दर्शन करा. मागे पंचवटी, पुढे तपोवन आहे. इतकं लांबून आला, प्रेमाने दर्शन करा. योग चांगला आहे तुमचा. रिक्षा.
एक लक्ष्मी नारायण अजून मोठं मंदिर आहे.
हां.
Nashik मध्ये बारा वर्षातनं कुंभमेळा होतो.
हां.
हा कुंभमेळा या लक्ष्मी नारायण मंदिरापासून सुरू होतो.
अच्छा.
संपूर्ण साधू संत ह्या मंदिरापासून निघतात, ते त्रिवेणी संगमी जातात, तिथे त्यांचं शाही स्नान होतं.
हां. हां.
शाही स्नान झाल्यावर परत ह्याच मंदिरात येतात. इथे पूर्ण हा कुंभमेळ्याचा मार्ग आहे.
हां.
संपूर्ण साधू संतांच्या छावण्या ह्या या जागेवरती असतात, म्हणून याला साधुग्राम असं पण नाव दिलं जातं.
हां. अच्छा, अच्छा. ओके.
सो काळाराम टेम्पलचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही तिथे ऑटोवाले अवेलेबल असतात जर तुम्हाला टूर घ्यायचे आहे. सो अडीचशेपर्यंत किंवा त्यांचा जो काही रेट आहे ते सांगतात आणि तुम्हाला एक पाऊण तासामध्ये तिकडचा पूर्ण परिसर अ, फिरून आणतात, प्लस तुम्हाला माहिती देखील देतात. आणि त्यामुळे जे काही हिस्ट्री आहे, अ, जी थोडीफार जी माहिती आपल्याला पूर्णपणे नसते ती ते देखील सांगतात. आणि असंच आम्हाला या अ, ऑटोवाले जे आहेत त्यांनी खूप छान माहिती दिली आणि आम्हाला पुन्हा तो इतिहास अ, नव्याने आम्ही you know अनुभवत होतो असं वाटत होतं. सो आता आम्ही इथे पुन्हा लक्ष्मीनारायण टेम्पल जे मेन टेम्पल आहे तिथे आलो आहोत.
हा जो प्लॅन आहे हा रामाचा वनवास प्लॅन. राम अयोध्येवरनं निघाले, लंकेपर्यंत गेले. त्या दरम्यान कोणकोणत्या गावाला गेले, कोणत्या शहरात गेले, हे संपूर्ण याच्यामध्ये इथे क्रम आहे, क्रमानुसार गावाचं नाव आहे.
हां. अच्छा. हे अच्छा, म्हणजे ह्या सगळ्या गावांमध्ये गेले ते.
हो, पूर्ण भारत भ्रमण आहे.
अच्छा, त्यांची नावं आहेत सगळी. ओके, रामेश्वरम.
हे इथनं निघतात अयोध्येवरनं, इथे महाराष्ट्रात पंचवटीत येतात, इथून मग हे लंकेकडे जातात.
हां. हां. अच्छा.
या दरम्यान ही जी काही नावं आहेत, क्रम आहेत, ह्या क्रमानुसार समोर गावाचं नाव.
हां. ओके, ओके. हा क्रम आहे. अच्छा, हा क्रम दिला आहे. ओके.
म्हणजे टोटल दोनशे एकोणपन्नास गावांमध्ये त्यांचे पायचरण लागले.
दोनशे एकोणपन्नास गावांमध्ये.
हम्म.
म्हणजे पहिलं स्टार्टिंग अयोध्या, नंतर शेवटला पण अयोध्या, म्हणजे तिकडे पोहोचले ते परत.
प्रॉपर हे विष्णू विष्णू भगवानाचा अवतार.
अच्छा. हम्म.
त्यांनी रामराया हे अव त्यांनी रूप घेतलं.
अवतार.
पूर्वी हे राक्षसांचं राज्य होतं, त्यांचा नाश करण्यासाठी त्यांना हे रूप घ्यावं लागलं. त्यांना वनवास होणार, वनवासादरम्यान काय कार्य करायचं आहे हे सगळं त्यांना माहिती होतं, म्हणून ते अगोदरच त्या तयारीत होते. बारा वर्ष चित्रकूटला राहिले, चित्रकूटमधून पुढे इकडे आले. तर इथे ज्यावेळेला सीतेचं हरण झालं त्यावेळेला ते बघत बघत इथे आले. तर आपण तपोवनात एंट्री करणार आहोत.
हम्म.
इथे तुम्हाला पुढची स्टोरी मी सांगतो. हे दर्शन.
महाराष्ट्रातून खाली गेले.
हो. हम्म. हा आजूबाजूचा असा परिसर आहे. मेन लक्ष्मीनारायण मंदिरात आलो होतो आम्ही आता.
तपोवनमध्ये लक्ष्मणाचं हे मंदिर आहे लक्ष्मणजीचं, आणि लक्ष्मणजीने जे या झाडाखाली बसून तप केलं होतं म्हणून त्यामुळे ह्या जागेला नाव तपोवन पडलं.
हां. त्यांनी तप
ते झाड आतमध्ये आहे मंदिर, झाडाचा वरचा हे आहे तो बुधा आहे, खाली त्याच्यात बसून लक्ष्मणाने तप केलं होतं.
हां. हम्म. हां. आणि इथे शूर्पणखेचं नाक पण कापलं होतं ना?
हां हां.
ओके.
आणि त्याचं ते आतमध्ये हे दाखवलं आहे चलचित्र, फोटोज.
हम्म. फोटोज अलाउड नाही आहे, नाही तर दाखवलं असतं. आणि इथे बाहेरही छोटी दुकानं आहेत.
गरुड नाही, हा मला वाटतं तो पक्षी होता ना जटायू, तो आहे का?
अच्छा.
हा जटायू असणार.
असेल आहे. आणि ते गणपतीची छान मूर्ती आहे.
हा घे फोटो माझा, माझा फोटो घे ना.
आणि इथे एंट्रीला
या गोष्टी समजून सांगून पण ऐकायला तयार नाही, म्हणून मग त्या रागाच्या भरात लक्ष्मणाने तलवार काढून फक्त एवढं बोन कापलं.
हां. अच्छा.
आता ऐका, इथे स्टोरी अशी आहे. हे तपोवन आहे, इथे दोन नद्यांचं संगम पण आहे. ही गोदावरी आहे, समोर कपिला आहे.
गोदावरी किल्ला ही कुठल्या राज्यातून येते?
हा,
आपल्यातच येते, सह्याद्रीमधून येते आणि इथून सह्याद्री.
इथेच प्रगट झाले. हो, इथे दोघं जण आल्यानंतर त्यांना अगस्त मुनी भेटले. अगस्त मुनींनी इथे तप करून कपिला नदीला प्राप्त केलं आहे. इकडनं कपिला नदी आहे, इकडनं गोदावरी, दोन नद्यांचा संगम आहे. कुटियामध्ये जायचे, देवाची पाच कुंड आहे, ब्रह्मा, विष्णू, महेश, सीता अग्निकुंड, सीता सौभाग्य. तीन देवांना साक्ष ठेवून सीतामाईला अग्निदेवतांकडे ठेवलं गेलं होतं. ओरिजिनल रूप हे अग्निदेवतांकडे होतं. इथून मायावी सीता तयार करून कुटियात नेली. रावण जे घेऊन गेले ती मायावी सीता होती, ओरिजिनल रूप इथे होतं.
ही मायावी.
राम विष्णूचे अवतार होते, रामाला माहिती होतं, मी मगाशी सांगितलं तो. त्यामुळे त्यांनी ते अगोदरच सगळं व्यवस्थित, फक्त हे लक्ष्मणाला माहिती नव्हतं, हे त्या दोघांमध्येच होतं सर. तीन देवांना साक्ष ठेवून सीतामाईला अग्निदेवतांकडे ठेवलं, म्हणून त्यांचा अग्निकुंड आहे. सीताजी स्नान करायच्या म्हणून त्यांचं सौभाग्यकुंड. दोन शिडी खाली उतरायच्या आहे, लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलेली ओरिजिनल जागा आहे.
ओके.
छोटंसं मंदिर आहे, ती जागा ओरिजिनल.
ओके.
अर्ध नाक नदीच्या पलीकडे गेलं म्हणून सिटीला नाव Nashik पडलं.
अच्छा, Nashik.
जी पाच वडाची झाडं बघितली त्या पाच झाडानुसार आतलं नाव आहे पंचवट.
हम्म.
Nashik शहरामध्ये पंचवट असा आपण उल्लेख करतो. ही दर्शनं झाली, की समोर आहे अगस्त्य मुनींचा आश्रम, ते दर्शन करा, मग इकडचं दर्शन घ्या सर्व धर्म.
हम्म.
हे आपलं तपोवन दर्शन पूर्ण होतं इथं. मग रिक्षा जाऊ. ठीक.
ओके. आणि मग जर हे सगळं सीता नव्हती मग हे रामायण पुढे का हे केलं, म्हणजे तिला घेऊन यायचं परत आणि हे सगळं का झालं जर रामाला माहिती होत?
ते तर दे राम एक वचनी होते, राजा होते ते.
हां.
त्यांनी सगळ्या गोष्टीचं पालन, नवऱ्याचंही त्यांनी रूप दाखवलंय, राजाचंही रूप दाखवलं.
अच्छा अच्छा, हां हां, ती गोष्ट असावी.
परीक्षा प्रत्येकाला द्यावीच लागते.
हां, कळलं.
आलं लक्षात?
हम्म हम्म हम्म. सो मंडळी, जसे की तुम्ही बघितलं की जे ऑटो ड्रायव्हर आहेत जे आम्हाला पूर्ण तपोवन आणि पंचवटीची टूर देत आहेत, त्यांनी जे जे हिस्ट्री सांगितली ते मी तुमच्यावर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांनी खूप छान माहिती सांगितली. सो मी सांगण्यापेक्षा मला असं वाटलं त्यांनी जे सांगितलं आहे ते डिरेक्टली मी तुम्हाला सांगावं, जेणेकरून तुम्हाला डिरेक्टली चांगलीच माहिती मिळावी. सो त्यामुळे जे त्यांनी जे सांगितलं आहे तेच मी जास्तीत जास्त या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. I hope हे तुम्हाला आवडलं असेल आणि हे जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे पुढे देखील अशा काही गोष्टी असतील तर तशा पद्धतीने मी तुमच्याबरोबर शेअर करेन. काय इथे फक्त स्वच्छ स्वच्छ लिहिलंय, काय करत तर नाहीत. नदीची वाट लावली. देवा, नदींची जरा, हा बस नद्यांची परिस्थिती सुधारावी, चांगल्या राहाव्यात नद्या.
मेन जागा म्हणतो शाही स्नानाची. समोर जे साईड बघितली नाही बघितली, समोर हस्ती विसर्जनाची जागा आहे. गेल्यानंतर त्याचं हस्ती विसर्जन केलं जातं. रामाचे वडील दशरथ राजा, त्यांचं निधन झाल्यानंतर रामाने तिथे अस्थि विसर्जन केलं. म्हणून आपल्या भारतातनं लोक येतात तिथे अस्थि विसर्जन, न्हावं आरावं या गोष्टी सगळ्या तिथे होतात. त्या समोर गोदावरी मातेचं दर्शन घ्यायचं असतं. ते झालं की अर्धनारीश्वर आहे, समोर कपालेश्वर आहे. भारतात एकच मंदिर आहे जिथे नंदी नाही आहे. नंदीजींना गुरुचं स्थान मिळालेलं आहे. ते कसं मिळालं? ब्रह्माजींना पाच मुखं होती. एका मुखाने ते भोलेनाथाची नेहमी निंदा करायची. एक वेळेला त्यांना क्रोध आल्याने त्यांनी ते मुख कापलं, त्यांना ब्रह्महत्येचं पाप लागलं. इथून पुढे दहा किलोमीटर सोमेश्वर म्हणून एक गाव येतं. तिथे त्या गावाच्या नदी किनारी नंदीजी उपदेश करत होते. तो उपदेश भोलेनाथाने ऐकला. त्या उपदेशानुसार त्यांनी या त्रिवेणी संगमी स्नान तपस्या केली, म्हणून त्यांचं पाप मुक्त झालं या गोदावरी. म्हणून त्याला पापनाशक गोदावरी पण म्हटलं गेलेलं आहे. अशी ही प्राचीन मंदिराची माहिती आहे. म्हणजे काळाराम मंदिर बघितलं तुम्ही, त्या काळाराम मंदिरात पण स्वयंभू मूर्ती आहेत, कोणी कलाकारांनी बनवलेल्या नाही. त्या पण त्रिवेणी संगमी साधू संतांना मिळालेल्या मूर्त्या आहेत. त्यावेळेला हे आपलं ओढेकर, रंगेराव ओढेकर पेशव्यांचं राज्य होतं. त्यांचे सरदारजी रंगेराव ओढेकर त्यांच्या देखरेखीखाली हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. त्या सगळ्या मूर्त्या साधू संतांना दिल्या. साधू संतांनी त्या पेशव्यांच्या ताब्यात दिल्या. पेशव्यांनी साधू संतांची जागा घेऊन त्या जागेवरती ते मंदिर उभं केलेलं. मंदिरामध्ये एंट्री केल्यानंतर पहिले तुम्ही हनुमानाचं दर्शन घेतलं की चाळीस खांबांवरती मंडप केलेला आहे.
अच्छा अच्छा.
आपण हनुमान चालिसा वाचन करतो, त्या हनुमान चालिसेचं प्रतीक बनवलेलं आहे.
हां, चाळीस राम.
ते दर्शन झालं की समोर शिड्या चढून तुम्ही राम लक्ष्मण सीतेचं दर्शन घेतलं.
हां.
चौदा वर्षाचा वनवास आहे म्हणून चौदा शिड्या वरती चढले, चौदा शिडी खाली उतरले.
अच्छा
ते चौदा शिड्यांचं वनवासाचं प्रतीक आहे. समोर खाली जी जागा आहे पलीकडे, ते मंदिर गाभाऱ्याच्या पलीकडे, ती चौऱ्याऐंशी खांबांवरती आहे.
अच्छा, चौऱ्याऐंशी लक्ष आहे.
आपला जन्म चौऱ्याऐंशी योनी लक्षातनं होतो म्हणून ते चौऱ्याऐंशी खांबांचं प्रतीक केलेलं.
बरोबर.
असं वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. वरती सोन्याचा कळस हे अडीच किलोचा आहे.
अरे बाबा.
पेशवेकालीन सोनं आहे पूर्ण. राणी अहिल्याबाई होळकर यांनी स्वतःचे दागिने देऊन तो कळस चढवलेला आहे. असं पूर्ण वैशिष्ट्यपूर्ण प्राचीन मंदिर. ही नऊ मंदिरं आहे, ही प्राचीन मंदिर आहे आणि ही दर्शनं जी आहेत ही रामायणातली घटना.
घटनाक्रम काळाराम टेम्पल बघ, तेच आहे ना.
हे आहे लॉबी. हे सगळे टेम्पल्सची इथे छान माहिती दिली आहे.
हा, तो सोन्याचा
सोन्याचं मुकुट कुठे? काळाराम टेम्पलला.
हा, वरती
अच्छा, ओके.
असं आहे.
ही आहे आमची रूम. मिलिंद, जरा हॉटेलबद्दल सांगा, आपण कुठे चेक इन केलं आहे?
हे Nashik च्या जवळ अंबाड म्हणून आहे, Nashik सिटीपासून एक दहा बारा किलोमीटर. तिथून बॉम्बे बॉम्बे आग्रा हायवे आहे ना, त्याच्यावरच आहे.
ओके. हम्म, हम्म.
सो तिथे बाजूला यांचं हॉटेल आहे. हे एक्सप्रेस व्हर्शन आहे, म्हणजे बिझनेस मेनली, म्हणून हे थोडंसं कॉम्पॅक्ट आहे.
ओके.
दोन लोकांसाठी इनफ आहे.
हम्म.
Because bed, queen bed आहे, बाथरूम आहे, इथे आतमध्ये ए सी आहे आणि इथे टॉयलेट आहे त्या साईडला आणि ते स्टेप आणि हे मला वाटतं torch.
Torch आहे, ते मिरर आहे.
So it's a compact one but it's a nice one
हम्म,
आणि स्वच्छ आहे. डेंटल किट आहे, दोन डेंटल किट्स ठेवले आहेत, एक कोंब आहे, दोन शॉवर कप असतील, इथे व्हॅनिटी किट आहे आणि टॉवेल्स दिलेले आहेत, फ्रीज आहे,
छोटंसं फ्रीज आहे आणि हे मायक्रोवेव्ह आहे आणि इथे कॉफीचं किट आहे सगळं.
मायक्रोवेव्ह आहे, कॉफी किट दिलेली आहे, टी व्ही आहे आणि
टी व्ही पण आहे. आणि कर्टन्स बघा कसे ओपन हे असे आहेत आणि बोर्ड. हायवे आपण तिथून आलो ना. हम्म.
We can stay here for two nights.
देवदर्शन झालं आहे आणि आता आम्ही फ्रेश होतो आणि पेटपूजा करून घेऊ. थोडासा अवतार झालाय.
एवढा धुळीचा त्रास होतो तेवढा नाही होत इथे.
हम्म.
आणि एवढं गरम नसल्यामुळे, दमट दमटपणा नसल्यामुळे ना हवा अशी कोरडी आहे, थंड आहे.
हम्म.
सो त्याच्यामुळे
पुण्यात वगैरे. चला मी फ्रेश होते आणि पुढच्या डिटेल्स आम्ही शेअर करू जर फ्रेश होऊन झाल्यावरती. तोपर्यंत बाय. चला सो आता आम्ही झालो आहोत फ्रेश, बरं वाटतंय जरा.
छान दिसते.
Thank you. असं हां, काय मेकअप केला मी?
मेकअप केलं, Foundation
Just powder, no foundation, just compact powder आणि मी लिप बाम लावला आहे.
छान आहे, छान.
सो जास्त वेळ मला लागत नाही आणि आयलायनर लावलं आहे. सो आता आपण कसं जातो आहे?
आता आपण आता आपण चाललो आहोत दुपारच्या जेवणासाठी. सो इकडे बेस्ट ऑप्शन जेवणाचा आहे तो म्हणजे Nashik मध्ये आल्यावर प्रत्येकजण ट्राय करतो साधना चुलीवरची misal.
ओके.
ती अस्सल मेन ब्रांचमध्ये, कुठे इथे दुसरी जी ब्रांच आहे पाथर्डी फाट्याला तिथे नाही जायचं, त्यांची मेन ब्रांच आहे, त्या मेन ब्रांचला जायचं, तिथे अस्सल ओरिजिनल मिळते. सो पण ते थोडंसं इथून लांब आहे, बट it's okay. आम्हाला चार पाच वाजेपर्यंत वेळ आहे, त्याच्यानंतर माझं काम चालू होणार आहे. आज फ्रायडे असल्यामुळे वर्किंग आहे. सो आम्ही आता तिथे जाऊन ती misal खातो आणि तीन चार वाजेपर्यंत आरामात हॉटेलवर येतो आणि मग मी काम काम कामाला बसतो.
म्हणजे आजचा आपला असा प्लॅन आहे. आपण हां दिवस तर आपला पहिला सुरुवात झाले फिरूनच, देवाचे दर्शन वगैरे करून, है ना. आणि आपलं
सकाळीच प्रसन्न वाटलं एकदम, काळाराम मंदिर काळाराम.
अजून तरी अजून फ फ्रेश वाटतंय ना आपल्याला असंही
अजून मला तरी ठीक वाटतंय. मला आता आल्यावर माहीत नाही, आल्यावर मला जेवल्यावर प्रचंड झोप येणार त्यामुळे.
जेवल्यावरती. आणि गाडीमध्ये आपल्याला ट्रेनमध्ये तर चांगलं दिलं होतं त्याने. माझं व्हेज ब्रेकफास्ट खूप छान होता.
Nashik मध्ये कसं आहे ना, मेन सिटीसारखं नाही आहे, जसं मुंबईसारखं वगैरे मीटरवर कोण चालवत नाही. जर दहा किलोमीटर असेल तर ते लोक अडीचशे रुपये मागतात, दोनशे अडीचशे रुपये घेतात दहा किलोमीटरच्या वरती असेल तर. आणि जर थोडंसं जायचं असेल तर मे बी शंभर घेत असतील, पण असं लमसम भाव लावतात सगळीकडे. So it is preferable if you have your own vehicle, so that ते फ्रीडम पण आहे, तुम्हाला रिक्षापर्यंत जायची गरज नाही आणि कोण असं एवढा इतके पैसे द्यायची पण गरज नाही.
Vehicle. सो नेक्स्ट टाइम आपल्याला थोडं आपलं फ्रीडम असेल. नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा, तोपर्यंत आपली कार पण असेल, है की नाही?
तोपर्यंत आपण मॅनेज करू रिक्षाने.
हो, म्हणजे हा ही पण नेक्स्ट टाइम आपण कार घेऊनच येऊया, जेणेकरून ही जे आपलं रिक्षाचे टोर्स आहेत ते वाचतील, है की नाही?
येस, चला आपलं मिसळचं दुकान बंद होईल, पटकन जाऊया.
चला आता चला. हो, त्यांचं पण टायमिंग आहे ना. सो आता आम्ही निघतो आणि मग तिकडे गेल्यावरती डिरेक्टली बोलू. सो आम्ही तिकडून असे आलो होतो आणि इथून एंट्री होती तिकडून, आणि आतमध्ये त्यांचं सीट आहे.
ते अख्खं ऊन होतं.
बाहेर आलोय, येताना दाखव.
तीन वीस पर्यंतच मिसळचा टायमिंग आहे, नंतर जेवण होणार मग.
दोन वीस.
तीन वीस.
अच्छा ठीक आहे ना, चला आपण बरोबर वेळेत आलोय. आता इथे खूप काही आहे, नंतर दाखवते. आधी आम्ही जेवून घेतो कारण खूप टाइम झालाय.
चुलीवरची misal एकशे दहा.
एकशे दहा रुपयाचा खायला दोनशे अडीचशे रुपये टाकून आलोय.
अरे पण तसं फेमस आहे ना हे, याच्याशिवाय दुसरं इकडे काय? चला ऑर्डर.
काय? हम्म, ब्लॅक वाला स्पायसी आहे, तर्री आहे. सॉरी यार, इथे लाईट गेले ऍक्च्युली.
तरी आहे
एक तर्री आहे आणि एक इथे ग्रेव्ही आहे, म्हणजे ह्याची उसळ. हे मोठे मोठे जम्बो पाव आहे, त्याबरोबर इथे दही पण आलंय. पाव, दोन पाव, अशा दोन उसळ मागितलं ना आपण.
तर पा- ह्या पावानेच पोट भरेल.
हो ना. आणि असं आहे, चला सुरुवात.
चला let's dig in.
ही तिखट आहे, उचला ना.
हम्म चुलीचा फ्लेवर येतोय. लाईट आली, तुझ्या वेळेलाच लाईट आली. साधना चुलीवरची misal, घास जात आहे तोंडात.
हम्म, मस्त. तरी एक तिखट आहे आणि एक ग्रेव्ही आणि एक त्याची माझली ग्रेव्ही आहे.
एक तिखट तरी आहे आणि एक साधी तरी. पापड, जम्बो पाव, दही, लिंबू, कांदा.
मस्त आहे. भूक पण खूप लागली आहे.
आणि ॲम्बियन्स कसं आहे?
मस्त आहे.
चला खाऊन घेऊया.
तर हे आहे लस्सी, हे आहे ताक आणि हे आहे गुळाची जलेबी.
चले
तर मिलिंदचे हे फेवरेट आहे.
बरोबर.
मिलिंद कसं वाटतंय?
तुम्हाला गरज होते.
कर ना.
डायरेक्ट टाकू.
पाय आता दोन्ही एकत्र करा विचार. हा, तुम्ही एकच पाय टाकला ना, म्हणून दोन्ही एकत्र नाही, अर्धे अर्धे माशांकडे ठेवा.
<laughs> इकडे बघ ना जरा.
तुम्ही खाली बघू नका, त्या माशांकडे बघितलं तुम्हाला ते किळस वाटेल ना थोडी.
अगं ते गुदगुल्या होतात फक्त.
वरती बघा. त्यांनी कसं एकदा एकदा- एक पहिल्या ह्याच्यात ठेवून दिलं होतं.
<laughs> एवढी घाबरते बसली कशाला?
तुमच्या दोघांचा टाइम सुरू झाला. किती प्रमाण आता मधला भाग आहे ना, तो टाचेपासून गुडघे आणि कंबर मधला भाग.
हा,
टाच दुखत असे, हा टाच दुखते, ते बोट बोटाचे खाली
अच्छा, आता उलट झालं. काश्याचा काश्या थाळीचा मसाज चाललाय.
काश्या थाळी, काश्या.
कांस्य थाळी मसाज आणि त्यामुळे काय फायदे होतात?
हा, त्याचे जे पॉइंट्स आहेत त्याच्यामुळे प्रेशर पॉइंट्स, आपले ॲक्युप्रेशर कसं होतं त्या पद्धतीचे आपले पॉइंट्स दाबले जात आहेत आणि मसाज होतोय.
हा, अच्छा.
आणि हे त्याचे सगळे बेनिफिट्स आहेत.
आणि त्याचे बेनिफिट्स इथे आहेत का? म्हणजे कुठे कोणता पॉइंट प्रेस झाल्यावर कुठे बरं वाटतं?
हा, सगळं दिसतंय का? हा,
छान.
आणि आता हे जवळजवळ दहा मिनिटं चालू आहे.
आणि हे बरोबर.
साठ रुपये आणि फिश पेडिक्युअर दर दहा मिनिटाला ऐंशी रुपये असं आहे.
ओके, छान.
आणि मला खूप छान वाटलं. तुम्ही इकडे आलात तर नक्की घ्या. त्यामध्ये जेवढं काळं निघते तेवढी जास्त उष्णता असते. यांचे पाय खूप काळे झाले आता बघा. मस्त मजा आली ना फिश पेडिक्युअर आणि कांस्य थाली मसाज.
फिश पेडिक्युअर, कांस्य थाळी आणि त्या मग आधी पण पेटभर खाल्लेलं आम्ही misal. Misal खाल्ल्यानंतर जलेबी आणि त्याच्यानंतर थोडं स्वतःला पॅम्परिंग.
हम्म इथे आहे हे सगळं पेड आहे कदाचित.
आला काय बघ उबर.
चला आता उबर पण आली, आम्ही निघतो आता.
आला आला. नंबर बघ येतो.
So आम्ही आता जस्ट आलो आहे रूमवरती परत आणि मिलिंद इथे झोपतायत, त्यांना उठून काम करायचं आहे. खूप थकाल झालं मला तर रिक्षामध्ये झोप येत होती. आम्ही जरा आराम करून उठू, मिलिंद काम करतील. भेटू आपण आता संध्याकाळी. बाय. ठीक लागतं, जास्त काही खास नाही लागत आहे. आता आम्ही रेस्टॉरंटमधून आम्ही आता हे मागवलं आहे पार्सल. मला भूक नव्हती एवढी, पण नंतर वाटलं थोडंसं भूक लागेल, सो हे मागवलं आहे. एक व्हेज सॉरी हां एक बिर्याणी आहे, होईल कारण जास्त भूक नाही आहे. थोडे थोडे ओपन करते मी.
अरे हा सोलर आहे.
सो हे आहे स्पून, बिर्याणी आहे, एक गुलाबजामुन आहे आणि हा आहे रायता. हां बस नाही बस नाही.